जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सव्वा सात लाख शेतकऱ्यांना अग्रिमचा जो पीक विमा आहे तो तीनशे कोटीचा प तीनशे पन्नास कोटीचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि पन्नास टक्क्याहून अधिक घट या उत्पादनामध्ये दाखवण्यात आलेले, म्हणजे यामध्ये पीक विमा संदर्भातील जिल्हास्तरीय संयुक्त समितीच्या बैठक तीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीमध्ये खरीप हंगाम कालावधीत प्रतिकूल परिस्थितीत पूर, पावसातील खंड, दुष्काळ, कीड व रोगाचा प्रादुर्भाव आदी बाबीमुळे शेतकऱ्यांचा चालू वर्षाचा अपेक्षित उत्पादनामध्ये गत सात वर्षातील सरासरी उत्पादनाच्या तुलनेत पन्नास टक्क्यापेक्षा अधिक घट झाली आहे. तर त्यामुळे हे शेतकरी विमा नुकसान भरपाईच्या पंचवीस टक्के मर्यादेपर्यंत अग्रिम रकमेसाठी विमा खातेदार शेतकरी पात्र ठरले आहेत, असे जिल्हास्तरीय संयुक्त समितीत एकमत करण्यात आलेले आहे. यामध्ये मित्रांनो, कापूस, सोयाबीन व तूर उत्पादकांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा कंपनीने देण्यात यावा यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढली आहे. त्यामुळे केंद्र व राज्य शासनाचा पहिला विमा कंपनीस प्राप्त झाल्यानंतर लवकरच त्यांच्या बँक खात्यावर अग्रिमची रक्कम वर्ग होण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. मित्रांनो, हे जे अपडेट आहे तर परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठीचं अपडेट आहे. अपडेट तुम्हाला आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. आणि शेतकरी बांधवांनो, ही हा हा जो अग्रिमचा पीक विमा आहे दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेत जिल्ह्यातील सात लाख बारा हजार आठशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस आणि तूर पिकाचा विमा नैसर्गिक आपत्तीमुळे संरक्षित केला होता. त्यातच सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेल्या अधिसूचनेवर या शेतकऱ्यांच्या पंचवीस टक्के अग्रिम मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. विशेष म्हणजे हे अग्रिम महिनाभराच्या आत पीक विमा कंपनीला देणे बंधनकारक असल्याने शेतकऱ्यांची दिवाळी यंदा गोड होणार आहे. हे अग्रिम महिनाभराच्या आत कंपनीला देणे बंधनकारक असल्यानेच शेतकऱ्यांची ही दिवाळी निश्चितपणे गोड होणार आहे. विमा कंपनीने मुदत पाळणे अपेक्षित आहे. अधिसूचना जाहीर झाल्यापासून एक महिन्याच्या आत संभाव्य विमा नुकसान भरपाईच्या पंचवीस टक्के आगाऊ रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करणे अपेक्षित आहे. परंतु आजपर्यंतचा विमा कंपन्यांचा अनुभव पाहता जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेल्या अधिसूचनेत दिलेल्या मुदतीत अंमलबजावणी झालेली नाही. त्यासाठी लोकप्रतिनिधी व सामाजिक संघटनांना संघर्ष करावा लागतो. किमान यावर्षी तरी जिल्हाधिकारी काढनी दिलेल्या मुदतीत विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मिळण्यासाठी प्रयत्न करावेत. तर मित्रांनो, खरीप हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेले नुकसान पाहता जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी तीस सप्टेंबर रोजी पीक विम्याच्या पंचवीस टक्के अग्रिम मिळावा यासाठी अधिसूचना काढली. या अधिसूचनेमुळे जिल्ह्यातील सात लाख बारा हजार आठशे सदुसष्ट शेतकऱ्यांना जवळपास तीनशे पन्नास कोटी रुपयांचा अग्रिम मिळण्याचा अंदाज आहे.
यामध्ये जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला. महिन्यापासून समाधानकारक झालेल्या पावसाने जिल्ह्यात जवळपास साडेपाच लाख हेक्टर क्षेत्रावर शेतकऱ्यांनी कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद आदी पिकांची खरीप हंगामात पेरणी केली होती. त्यामुळे यंदा चांगले उत्पन्न शेतकऱ्यांच्या झोळीत पडेल अशी अपेक्षा. मात्र सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सलग अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. त्यामुळे खरीप हंगामातील पिकाचे अतोनात नुकसान झाले. हे नुकसान भरून काढण्यासाठी शासन स्तरावरून होणारे प्रयत्न तोडके ठरत आहेत. तर मित्रांनो, लवकरच म्हणजे दिवाळीपूर्वीच ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे अग्रिमची. तर मी जर पुढील अपडेट मिळालं तर निश्चितपणे व्हिडिओ बनवला जाईल. आवडला तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.